उमरदरी बहिरखेड ग्रामपंचायतीच्या तत्कालीन ग्रामसेविका, तत्कालीन सरपंचाविरुद्ध पिंजर पोलिसात गुन्हा दाखल, अनियमिततेचा ठपका. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळील मौजे उमरदरी बहिरखेड गट ग्रामपंचायतीच्या तत्कालीन ग्रामसेविका पाटील आणि तत्कालीन सरपंच ठाकरे यांच्या विरोधात अनियमिततेचा विस्तार अधिकारी पंचायत समिती बार्शी टाकळी दीपक इंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनियमिततेचा ठपका ठेवत पिंजर पोलिसात बुधवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस सूत्राने आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. प्राप्त माहितीनुसार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वृत्त असे की उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी पारित आदेशामध्ये म्हटलंय की उमरदरी बहिरखेड येथील तत्कालीन सरपंच सौभाग्यवती कविता किरण ठाकरे व तत्कालीन ग्रामसेविका तृप्ती पाटील यांनी दिनांक आठ मार्च दोन हजार एकवीस ते दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार बावीसच्या दरम्यान केलेल्या कामांमध्ये अनियमितता केली असल्याचं आढळून आलंय. चार लाख पस्तीस हजार तेहतीस रुपयांचा अफरातफर करून फसवणूक केली आहे. परिणामी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी प्राधिकृत केल्याने फिर्यादी दीपक इंगळे विस्तार अधिकारी यांनी आपल्या तक्रारीतून गुन्हा दाखल करावा असं नमूद केलंय. यावरनं उमरदरी गट ग्रामपंचायत बहिरखेड ग्रामपंचायतीच्या तत्कालीन ग्रामसेविका तृप्ती दत्तात्रय पाटील आणि तत्कालीन सरपंच सौभाग्यवती किरण सौभाग्यवती कविता किरण ठाकरे यांचे विरुद्ध कलम चारशे नऊ, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे वीस आणि चौतीस I P C नुसार पिंजर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार नागसेन वानखडे आणि सहकारी करीत आहे. प्रतिनिधी प्रदीप वा प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.